मी आलेलो आहे धनेगावयेथील उच्च शिक्षित शेतकरी प्रदीप भाऊ येवले यांच्या शेतामध्ये. त्यांच्याकडून त्यांचे जाणून घेऊया त्यांची यशोगाथा. भाऊ, आपलं नाव काय?
माझं प्रदीप नरहरी येवले.
नरहरी येवले. आपण आपलं शिक्षण आतापर्यंत कुठपर्यंत झालंय?
मी post graduation MA Marathi first क्लासमध्ये झालो.
बरं बरं
त्याच्यानंतर आता शेती.
बरं, आपण या शेतीचा मार्ग का निवडला?
हे काय झालं, तेव्हाची मी एक प्राध्यापक होऊ शकलो असतो, परंतु मला माझ्या लक्षात आलं की नोकरी केल्यापेक्षा आपण जर आपल्या शेतीच केली तर यामध्ये आपण काही करू शकतो. आणि आज रोजी जर मी तेव्हा नोकरी केली असती, प्राध्यापक झालो असतो तर लाख रुपये महिना दे, पण आजही माझ्या शेतीत मला दरवर्षी माझ्या संत्रा 20 ते 22 लाख रुपये देते. आता त्यातला खर्च वजा जाता तरी 1 लाख रुपये महिना हा मला पडते. म्हणजे कोणाचं नोकर नाही, काही नाही आणि स्वयंउद्योग आणि शेतीवरच सर्व विश्व आहे, म्हणून मी हा मार्ग निवडला.
माझ्यासोबत होते प्रदीप भाऊ येवले. यांचं म्हणणं आहे की मी शिक्षण जरी घेतलं परंतु शिक्षण हे नोकरीसाठी नसून उत्कृष्ट शेतकरी म्हणून मी सुद्धा ते काम करू शकतो. आणि त्या हिशोबाने त्यांनी आता जे आपण पाहत आहेत हा संत्रा आहे, या संत्र्याला लतबत संत्रे लागलेले आहेत आणि उत्कृष्ट शेतकरी म्हणून ते या भागामध्ये प्रसिद्ध आहेत. आपण हा मार्ग का निवडला आणि आपण आत्म्यावर सुद्धा सदस्य, जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहेत.
आता मी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं शेतीच हा सर्व व्यवस्थेचा कणा आहे. आपण आज शेतीला दुय्यम समजतो, याला बरेच कारणे आहेत, परंतु तुम्ही एखाद्या क्षेत्रात, कोणतंही क्षेत्र असो, त्याच्यात जर तुम्ही स्वतः राबत असाल, स्वतः सातत्यपूर्ण मेहनत करत असाल तर निश्चित तुम्हाला यश आहे. आणि मी सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती आणि रासायनिक त्यामध्ये म्हणजे विज्ञान आणि आपलं सर्व याचं मिळून शेती करतो. खर्च कमी येते आणि उत्पन्न चांगलं होते. आपण जर, माझं मत आहे, आपण जर प्रामाणिकपणे जर आपल्या शेतीत प्रामाणिकपणे लक्ष देऊन स्वतः, तर निश्चित शेती हे चांगला व्यवसाय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणी जर शेतीला दुय्यम समजत असेल ते चूक आहे. फक्त बाकी धोरणं चुकीचे असतात, त्यामुळे शेतकरी
आता आपण जे जे शेती जे केलेली आहे, संत्रा शेती आपल्या शेतामध्ये आपण लावलेला आहे, एकूण किती झाड लावलेले आहेत?
ते एकूण 1000 झाड आहेत माझे शेतात.
आणि अशाच पद्धतीने सर्व झाड आहेत का?
सर्व जे आहे हे अशाच पद्धतीचे आहे. जीवामृत, बाकी सेंद्रिय खत, शेणखत आणि सर्व वेळ पडलं तर थोडंफार रासायनिक, परंतु सर्व हे सेंद्रिय आणि आपल्या नैसर्गिक पद्धतीने हा संत्रा आहे. अतिशय कमी खर्चात दरवर्षी मला हे चांगलं उत्पन्न देते. ही शेतकऱ्यासाठी चांगली उपलब्धी आहे.
आता आम्ही पाहतो प्रत्येक शेतकऱ्यांच्या आम्ही जातो आणि त्यांच्यासोबत आम्ही घेत असतो, परंतु आम्ही आता जो आंबिया बहार आहे हा भरपूर लोकांच्या शेतामध्ये आला नाही, काही गळती झाली आहे, परंतु तुमच्या शेतामध्ये आम्ही पाहिलं असताना हा चांगलाच प्रकारे आंबिया बहार आहे, चांगला फुटला आहे आणि फळसुद्धा चांगला आहे. याच्यामागे तुम्ही काय मेहनत घेतली नेमकी?
याला कारण हेच आहे की सेंद्रिय पद्धतीने मी हे जमीनची सुपीकता वाढवली.
त्याच्यात शेणखत हा सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही शेतीले शेणखत हा सगळ्यात मोठा पर्याय. त्याच्यासोबत माझ्या ज्या गीर गाई आहेत, मी स्वतः देशी गीर गाईचं पालन करतो, सोबत दुग्ध व्यवसाय आहे आणि ते गोमूत्र प्रत्येक झाडाला टाकल्या जाते. त्यातून गोमूत्र हे आपल्या जीवामृतासाठी जीवामृत दरवेळेस टाकतो. याचे हे सर्व आता या हे जे तुम्हाला संत्रा दिसते, याच वर्षी याची छाटणी केलेली आहे. परंतु पहा तुम्ही, परंतु पुन्हा ज्या वर्षी छाटणी केली त्यावेळी संत्रा येत नाही. परंतु पहिलं उदाहरण आहे की आमच्या या पुनर्जीवन केलेल्या संत्र्याला आलं. याला कारणच हे असं आहे की नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीने शेती करणे हे अतिशय चांगलं आहे आणि त्यामुळे आणि मेहनत.
मेहनत आहे. आपण आत्म्यावर सुद्धा त्या समितीवर सुद्धा आपण आहात, त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना सुद्धा असं मार्गदर्शन आपण केलं आहे का?
बिलकुल. याच्या अगोदरही जेव्हा हे सर्व लोक पाहतात तर त्या पद्धतीनं मी वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन करतो की शेतीला दुय्यम समजू नका. तुम्ही जर प्रचंड मेहनतीने, नियोजनपूर्वक, प्रयत्नपूर्वक, आधुनिक तंत्रज्ञान आणि आपल्या पद्धतीनं जर आपण शेती केली तर शेती हा चांगला व्यवसाय आहे, नोकरीपेक्षाही चांगलं. आणि स्वतःचा उद्योग, स्वतःचा कारखाना. मी छोटं उदाहरण देतो. आपण जर शेतकरी स्वतः शेतात राबलो तो आपला व्यवसाय आहे. आता तुम्ही पाहिलं का, इंजिनियर इंजिनियरच्या बदली दुसऱ्याला पाठवते, शिक्षक शिक्षकाच्या बदली शिक्षकाला दुसऱ्याला पाठवते, डॉक्टर डॉक्टरच्या बदली दुसऱ्याला पाठवते. शेतकरी एरियात स्वतः बरेच शेतकरी करतात.
आपण या संत्रा शेतीबरोबरच आपण शेतामध्ये आणखी काय लागवड केलेली आहे?
नाही, शेतामध्ये मी वेगवेगळी तूर, त्याच्या अगोदर बाकी सोयाबीन, सोयाबीन, तूर, का हे हे घेतो, परंतु ते सुद्धा सेंद्रिय आणि नैसर्गिक या पद्धतीनेच घेतो.
सोयाबीन,
आणि सगळ्यात चांगलं उत्पन्न मला संत्र्याचंही होते आणि तेही होते. कमी खर्चात मी स्वतः माझी एक नित्यक्रम आहे, जरी वेगवेगळ्या हा कमीत कमी आहे 25 ते 30 वर्षाचा संत्रा आहे.
हा किती वर्षाचा संत्रा आहे नेमका? तरी एकदम चांगला वाटतंय.
हो, कारण आता पुनर्जीवन केलं तर अजून नव्यानं झाले, अजून यांचं वय 10 ते 15 वर्ष वाढलं. हे स्वतः नियोजन केलं म्हणून शेती आहे. म्हणून जुन्या लोकांना म्हटलं की कशीन त्याची शेती, रहीन त्याचं घर, म्हणजे स्वतः तुम्ही करा, निश्चित यश आहे.
बरोबर आहे.
ठीक आहे.
यांचं म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही त्या शेतामध्ये मेहनत कराल तेव्हाच त्याला तुम्हाला फळ मिळते. कारण की त्यांनी पाहिलं, आम्ही पाहिला की आता संपूर्ण शेतीत आम्ही पाहणी केली आहे, अतिशय सुंदर प्रकारचा हा बगीचा त्यांनी फुलून आणलेला आहे. आणि असाच बगीचा मला तरी वाटते की अंजनगाव तालुक्यामध्ये कुठं नाही आहे. म्हणून भाऊंची मेहनत हे चांगली आहे. उत्कृष्ट शेतकरी, उत्कृष्ट काम ते या ठिकाणी करत आहेत. कारण की शिक्षण घेतल्यानंतर हे नोकरीपुरतं काही व्यक्ती, काही तरुण हे नोकरीपुरतंच काम करतात आणि नोकरी लागल्याबरोबर ते नोकरीत गुंततात. परंतु यांचं म्हणणं आहे की शिक्षण हे कामाचंच आहे. शेतीचं जरी आपण काम केलं तर नोकरदारापेक्षा सुद्धा आपण जास्त प्रमाणात पैसे कमवू शकतो. आणि या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलं आहे की खऱ्या अर्थानं आपण उत्कृष्ट शेतकरी होऊ शकतो. हा त्यांचा एक आपला या ठिकाणी असं म्हणावं लागेल.
बिलकुल बिलकुल.
असंच आहे ना बरं?
बिलकुल. आपण नोकरीपेक्षाही शेती जर चांगली केली तर निश्चितच यश 100% आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपण आपला उदरनिर्वाह करू शकतो.
तरुणांना त्यांचं असं म्हणणं आहे की नोकरीच्या मागे न लागता ज्यांच्याकडे शेती असेल त्यांनी उत्कृष्ट प्रकारे शेती सादर म्हणजे त्याचं मशागत करावी. मशागत करून त्या प्रकारचे पिकाचे निरीक्षण करावं आणि त्याला काय खत लागते, पाणी लागते, कोणत्या कोणत्या वेळी काय करावं लागते याचा पूर्ण अभ्यास करावा आणि त्यानुसारच शेती करावी. शेती तोट्याची नाही आहे, शेती फायद्याचीच आहे, असं त्यांचं असं म्हणणं आहे. माझ्यासोबत होते प्रदीप भाऊ येवले, धनेगाव येथून मनोज मेळे.